नमस्कार मंडळी, तर गेल्या विकेंडला थेट रोप लावणी करूच गावाकडे गेलो. सकाळ सकाळी यरवाळी उठून पप्पांच्या बरोबर शेतात चिखल करताना तयारीस लागलो. शेतात गेल्यावर पहिला आम्ही असं होळीतनं सगळं सामान शेतात नेऊन ठेवलाव. माना मी आडवं तिडवं रोटर मारून सगळं रान तुडवून घातलाव. माना असं घुट्ट्यान कडेवडीची सगळी माती आत वाढून चिखल केलाव. देसी जुगाड जाऊन देत. येरवाळी शेतात गेल्यामुळे सकाळची न्यारी शेतात बसूनच खालाव. दरवर्षी आम्ही बैलांनी चिखल करतावात, खरं औंदा आऊत मिळवच नाही म्हणून आमचेच गोते करून घेतलाव. मंडळी, गावाकडच्या प्रत्येक लहान मुलाचं बालपण असं कानात वारं भरल्यासारखं मन मोकळं शेतात घुट्ट्यावर बसून आणि खेळून जात आहे. त्याच्यासारखं दुसरं सुख काय ते अनुभवल्याशिवाय कळणंच नाही. विघ्नेशला असं चिखलात खेळतलं बघून कुणाकुणाच्या बालपणीच्या आठवणी जाग्या झाल्या ते कमेंट करा. तर मंडळी, एका बाजू चिखल करताना काम सुरू तर होतच, तेच दुसरीकडे मजुरी नाडली माणसं रोप काढून पेंड्या बांधतल्या नादात होती. मला मी या बी जरा रोटर मारून रोप काढूस मदत केलो. मला घे की इकडे रोप काढीपर्यंत पप्पांनी पुरल्या गद्या सिरिया मारून संपविल्यानी. मला दुपारी असं बांधावर बसून जेवलाव आणि जोमान परत कामास लागलाव. मला जीव पिऊन झाल्यावर विघ्नेशनं आणि मी या अशा गाद्यावर पेंड्या इसकटलाव. मला जरा रिमझिम पावसात भिजून विघ्नेश थंडावला म्हणून बांधावर जाऊन बसलाव. माना असं आम्ही सगळी मिळून रोपा रोवू सुरुवात केलाव. तर मंडळी, दररोज शेतात राब राब राबणाऱ्या लोकांना एक लाईक तर बनतोच. मन बगी बगी सको या माणसांनी अर्धा गदा रोप लावून सपविल्यानी. तेवढ्यात मी या बाजूच्या शेतात ट्रॅक्टर मारताला मनसोक्त आनंद बी घेतलो आणि व्हिडिओ बी केलो.
देवतसी देश मी आला गरुड खेळयनी ग, गरुडी खेळयनी, गरुडी खेळयनी तळ्याच्या पाळीवरून तांब्या टीव्हीला कुशारीचा ग, टीव्हीला कुशारीचा.
यांच्या शेतातल्या गीती ऐकून मला तरी लई भारी वाटलं. तुम्हासनं कसं वाटलं ते कमेंट करा. शेवटी संध्याकाळी थंडगार होळीतल्या पाण्यात हातपाय धुवून घराकडे आलो. तर मंडळी, दुसऱ्या दिवशी रोप लावणी कशी केला होते नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूस इसरों काशी.